आपली
बर बर.
गेल्या वर्षी भेट झाली, इतकं कल्याण झालं आपलं.
कुठं नाशिकला भेट झाली का पुणे मार्केटला?
अ, नाही, पु- पुण्यात भेटायला आलो तुम्हाला मी.
बर बर.
तिथं आलो, बघितलं, घरी आलो, माल आणायचं नियोजन तुमच्या केलं ना, तुमचे व्हिडिओ व्यापाऱ्यांना दाखल, तुम्ही माझा व्हिडिओ व्हॉट्सअप ह्याच्या टाकून द्या तुम्ही युट्यूबवर.
बर बर.
आणि तो व्यापाऱ्याने व्हिडिओ बघितला ना,
हा हा हा.
तुम्ही इतकं प्रेमाने बोलले होते, ते डायरेक्ट जागेवर व्यवहार झाला आपला.
हा. झाला पाहिजे आपल्या कुठंही शेतकऱ्याचा फायदा होऊ द्या. आज मला तुमच्या तुमच्या आशीर्वादाने भरपूर आहे.
आणि
हं.
शेट मी त्या दिवशी पुण्याला आलतो, पण तुम्ही नव्हते, मग तुमचा फोन बी लागला नाही, मी परत माघारी आलो मग तिथून.
बर बर. बर. बर.
आता तुम्हाला मी फोटो टाकले तर
बर बर बर. बर.
व्यापारी आपल्याला एकशे वीस पर्यंत मागत आहेत,
बर.
पण मला वाटतं मार्केटच करावं.
कसं आहे आता तुम्हाला शक्य हो का, मी म- आग्रह केलेला नाही की माझ्याकडे जाणार, पण एक आग्रह केलेला आहे की खात्री करा आणि आपलं नुकसान करून घेऊ नका, कारण माल सगळीकडे शॉर्टेज आहे. चांगल्या हलके माल असतील, हा चांगले मालांचं शॉर्टेज खूप आहे आणि खराब वानू आता एक थोडासा चार सहा दिवसात तुम्हाला दिसणार आहे.
हा.
त्याचं कारण असं आहे की बऱ्यापैकी आता उत्तर भारतातला अ, हे श्रावण चालू होतोय, नंतर आपला श्रावण चालू होणार, उपासाचे दिवस चालू होणार, दुसरी फळं कुठलीच बाजारात नाहीयेत.
हो. हो. हो, नाहीत ना.
हा.
सर मला त्याशी फोन करायचा होता, माझ्याकडून राहून गेला फोन करा पुण्यात आल्या बरं का. म्हणलं भेट होईना आपली, पण अं, नाही, कारण की अं, आ- आ- आषाढवारी चालू होती.
बर बर बर. हा.
म्हणलं आपला विठ्ठलच येते म्हणलं पुण्यात.
अरे बापरे, एवढी मोठी नका उपमा देऊ.
लोक पंढरपूरला आपला विठ्ठलच पुण्यात आहे. पण ते काय मला असं वाटलं, मी आलो तिथं वरून ते मुक्काम केला, माझं नाव बी लिहिलंय बघा, शंकर रामदास गीते तिथं नाव लिहिलंय, माझा नंबर टाकलाय. ते बाहेर आपले बसतात नाही कर्मचारी.
बर. बर बर.
मी वर जाऊन आराम केला उलसाक, पण सकाळी निलाव बघितले आणि परत अं, माघार आलो.
बर. बर.
अर्जंट यावं लागलं माघार मला, ना तर मला तुम्हाला फोन करायचा होता, पण अर्जंट असल्यामुळे मला तुम्हाला फोन सगळं करणं झालं नाही.
बर बर, ठीक आहे. त्या निमित्तानं आज तरी आपली ब- चर्चा होते.
हो, नाही नाही, झाली झाली चर्चा झाली ना. मला अभिमान वाटला की तुम्ही मला परत फोन केला, म्हणजे तुम्ही किती इज्जत करता शेतकऱ्याची.
हा.
मला खरंच म्हणजे असं अं, लयच असं वेगळं वाटलं.
<laughs> हे बघा, शेतकरी आहे तर दुनिया आहे.
म्हणजे देवच अं, भक्ताला भेटायला सारखं काम झालं मला असं वाटलं.
हा?
देवच भक्ताला भेटायला सारखं झालं मला असं वाटलं.
<laughs> नाही, देव भक्ताला भेटायला आता भक्त.
कारण शेठ अ, ऐका ना, तुमचं आता इतकं आज मोठं स्टेटस असताना तुम्ही प्रत्येक फोनचा फॉलो घेता, अहो, हे आमच्यासाठी लय म्हणजे अशी काय म्हणतात, मला ते शब्द तसं सगळं असे लवकर उच्चारत नाहीत बरं का.
<laughs>
मग इतकं असं म्हणजे हे होत आहे आम्हाला असं.
एक लक्षात घ्या, आपण अ, पंढरपूरला जातो विठ्ठलाचं दर्शन घ्यायला, आणि आता तुम्ही मला इथं एक चांगला न्याय देतोय म्हणून ती उपमा देणं की मी मा- म्हणजे एवढा मोठा नाहीये, परंतु या तुलनेत तुम्ही एखाद्याला श्रद्धा म्हणून पाहताय तर ती आमच्यासाठी खूप मोठी दैवी शक्ती आहे की आज अ, तुमच्यामध्ये परमेश्वर आहे आणि तुम्ही आहात म्हणून ही सगळी दुनिया आहे.
हो. हो.
बळीराजा सुखावला तर दुनिया सुखावणार आहे, पण हे ज्याला ओळखता आलं तो खऱ्या अर्थानं स्वतःही सुखी होणार आणि दुसऱ्याला सुखी करणार.
हो. नाही नाही नाही, खरं ना शेठ, ऐका ना, खरं म्हणजे मला सांगा, तुम्ही शेतकऱ्यासाठी किती झटताय.
आता किती महाराष्ट्रात काय व्यापारी कमी आहेत का, देशात व्यापारी कमी आहेत का? तुमच्या इतकं नाही कोणी तळमळीने बोलत नाही तुमच्या इतकं कोणी.
<laughs> खरंय.
शेतकऱ्याला का- अं, देवाला काळजी सगळ्यांची, तर तुम्हाला काळजी सगळ्या शेतकऱ्यांची.
आपण तरी एखाद्याला वाटणार की बाबा हा हे स्वतःच्या हितासाठीच लढतोय, पण मी कुठेही स्वार्थ ठेवलेला नाही. माझा पहिल्या वाक्य ना वाक्यात सांगतोय, जाग्यावर गेलं तरी सांगतोय, मार्केटला आला तरी सांगतोय आणि माझ्या बोलण्यातून बी सांगतोय की ही समुद्र आहे, हा म्हणजे अथांग सागर आहे, त्यात आपण कुठेतरी एका कोपऱ्याला आहे.
हो
त्यामुळे आपण चांगलं केल्याने काय लय मो- मोठं चांगलं होईल का नाही मला माहित नाही, पण थोडा तरी आमचा कार्य हातभार हा लागावा.
हो.
या पृथ्वी तलावर आपण जन्म घेतला माणसाच्या रूपाने.
ते मी तुमचे तुमचे रोज व्हिडिओ पाहतो, रोज शेतकऱ्याच्या मुलाखत ऐकतो, तुमचे ऑडिओ क्लिप ऐकतो रोज मी.
हम्म.
एक दिवस असं नाही तुमचा व्हिडिओ ऐकला नाही मी.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
एक दिवस असं नाही की व्हिडिओ तुमचा ऐकला नाही, रोज व्हिडिओ ऐकतो मी. तुमचे ते रेट, लोकांच्या गाठीपेटी घेणं, सगळ्याला मार्गदर्शन व्यवस्थित करणं, साहेब ही कोणाच्या नशिबात नाही हो.
<laughs> नाही, तुमच्यामुळं कुठंतरी मला ऊर्जा मिळते, तुम्ही बोलताय आणि एक माझी ताकद वाढते.
नाही नाही, ते तुम्हाला एक विठ्ठलाचा दुसरं अवतारच असं आम्ही तर आमच्या वाणीतून म्हणतो डायरेक्ट.
<laughs> अ, नक्कीच आता.
कारण एवढं एवढं कोणी नाही कोणासाठी करू शकत. ते तुम्हाला एक अं, काय म्हणतात ना, ते विठ्ठलाचं तुमचं एक रूप म्हणायचं. आता आषाढी वारी चालू आहे, म्हणजे खरं सांगायचं तर मला असं वाटतं बा, ज्या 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 शेतकऱ्याक डाळिंब आहे ज्यांनी पंढरपूरला जायचं ना, डायरेक्ट पुण्याला जायचं, पुण्यात विठ्ठल माझा आलो असल्याला.
<laughs> हा. <laughs> अरे बापरे! हे बघा, परमेश्वर हा प्रत्येक माणसात आहे. मी म्हणत नाही माझ्यात आहे, प्रत्येक माणसात आहे. त्या परमेश्वरा रूपी.
पण ते ओळखीत आला पाहिजे, तसं नाही, परमेश्वर ओळखीत आला पाहिजे. आपला परमेश्वर कोण आहे ती.
हा, म्हणजे तुम्हाला अडचणीच्या काळात कोण मदत करत असतो, तो परमेश्वराच्या रूपानेच तो साक्षात प- परमेश्वर आपल्या पुढे येऊन मदत करत असतो.
हो.
तसं हा.
देव काय देव देव काय म्हणतो, मी प्रत्येकाच्या रूपात आहे, पण ते रूप ओळखीत आलं पाहिजे हो बघणार तो आपला देव आहे म्हणून.
हो. हा, प्र- प्रत्येकाच्या रूपात परमेश्वर आहे. हो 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 हो.
ही ही ओळखीत आला पाहिजे, ही ओळखीत आलं ते तेवढं आलं पाहिजे सगळं ते.
मी तेच म्हणतो ना, बा- म्हणजे नेहमी मला एक आठवण येते की संत सावता माळी ज्यावेळेस अ, विठ्ठलाचं दर्शन घ्यायला नाही आले अ, पंढरपूरला, तर पण साक्षात अ, विठ्ठल स- भक्ताच्या दर्शनाला गेले आरणला आणि कांदा मुळा भाजी भाकरी अवघी विठाई माझी जे कर हा.
भक्त तुम्ही तुम्ही तीच करता, तुम्ही तुमचं दुकान सोडून म्हणजे तुमचं मंदिर सोडून तुम्ही डायरेक्ट भक्ताच्या भेटीला त्याच्या डायरेक्ट शेतात जाताय.
नक्कीच हो का तुमचं जे कर.
असा कुठलाच कुठलाच हे नाही की तो अं, स्वतःचा बिझनेस सोडून डायरेक्ट असा शेतकऱ्या होतो कोणी, असं कोणीच नाही. फक्त एकमेव म्हणजे तुम्ही ते K. D. Choudhari Vitthal.
<laughs> नाही, नाही. खूप म्हणजे या आषाढी वारीच्या दिवशी तुम्ही नामस्मरण अगदी चांगल्या मला मी मी ज्या अ, परमेश्वराला मानतो म्हणजे विठ्ठल आहे हे साक्षात आपल्याला प्रत्येक ठिकाणी जाणवतं. खरं तर पांडुरंग हा प्रत्येकात आहे हे मी मानतो आणि म्हणून पांडुरंग माझ्या प्रत्येक शेतकऱ्यात आहे हे बघून मी त्याचं दर्शन घ्यायला जातो.
नाही ना, शेतकऱ्याचं तुमच्यामुळे कल्याणच झालंय ना, होणारच कल्याण. आता शेतकऱ्याचं देशोधडीला मिळाला असता, पण तुमचं क्षेत्र समज डाळिंबात असल्यामुळं तुम्ही सगळ्यांना समज वरदानाचं म्हणजे तुम्ही सगळ्यांना जीवदान दिलं आज.
नक्की नक्की. हा नक्कीच.
नाहीतर आम्ही आता बघतो ना, जे समज प्लॉटर व्यापारी येतात, अहो लय शेतकऱ्याची किंमत करतात ते बेकार.
आता हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आता किती दिवस आम्ही फक्त म्हणजे बारा विश्व दार दळिंद्रीच भोगायची शेतकऱ्याच्या मुलांनी, शेतकऱ्याच्या कुटुंबानी. म्हणजे पीक केलं चांगलं आलं तर बाजारात नेलं तर त्याला रेट नाही, आणि ज्यावेळेस रेट आहे तर आम्हाला निसर्ग साथ देत नाही. आणि मग
तुमच्यामुळं आता शेतकऱ्याला इतकी ऊर्जा भेटली की शेतकऱ्याला कळतंय कधी मार्केट वाढणार आहे, कधी कमी होणार आहे, काय कसं काय पाहिजे.
हा
ही प्रत्येक शेतकरी तुमच्या आस धरून बसलेला आहे.
नक्कीच. मी मागच्या महिन्यातच तुम्हाला आवर्जून सगळ्यांनी माझी की क्लिप ऐकली, तुम्ही ऐकली की जुलैमध्ये तुम्हाला दोनशेचा रेट दिसेल.
हो
आणि जुलैमध्ये जुलै वलटाच्या आतच तीस तारखेला मी ज्या बागेत गेलो तिथं दोनशे एक्कावन्नचा रेट पाहायला भेटतोय.
हो
आणि मी त्यांना अजून दहा पंधरा दिवस अजून थांबायचे, त्यांना आता पुढं अजून बघा कसा करंट येतोय आणि त्यानंतर त्यांच्या मनातला जो आकडा आहे तो तीनशेच्याच पुढे झाला पाहिजे, हे मी स्वतः सांगितलेलं आहे.
हो
आणि त्या शेतकऱ्यांनी आता ते कितीला ऐकायचा तीनशेच्या पुढे त्यांनी ठरवायचे.
हो खरं आहे शेठ ते.
हा
आज मी काय केलं शेठ, तुम्हाला माझ्या बागेत फोटो टाकलेत,
बर बर बर
तेवढे पहा, थोडा आम्हाला सल्ला द्या की म्हणजे काय ह्याचा रेट निघाल ती.
नक्की नक्की.
कारण काय आहे, आम्ही तुम्हाला आता विठ्ठल बघतो, आम्ही म्हणजे पूर्ण म्हणजे आम्ही तुमचे भक्त आहेत, असे आहेत की रोज लोक काय करतात देवाला हात जोडतात, आम्ही उठलो तुमचा मोबाईल बघतो, ह्यांची व्हिडिओ क्लिप कधी पडते
<laughs> <chuckles> नक्की नक्की नक्की.
म्हणजे.
सकाळ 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 तुम्ही मला फोन केला आणि खरं तर एक ऊर्जा दिली की अजून तुमची वाट पाहणारे अनेक आहेत, तुमचा संवाद त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाला ऊर्जा देणं गरजेचं आहे.
हो
मी बोलतोय हे सर्वांना ऐकायला ज्यावेळेस जातं त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुमच्या रूपानं मला न्याय मिळाला हे जाणवतं.
नाही नाही असं काय होतं की आम्ही सकाळी सूर्यनारायण उगला की आम्ही पहिला मोबाईल हातात असतो आमच्या, का तर आमच्या विठ्ठलाची व्हिडिओ क्लिप कधी येते आमच्या, म्हणजे कधी आमची समजते, आमचे कान आतुरत येत आज काय झालंय
हा हा हा
हे ऐकण्यासाठी.
नक्कीच नक्कीच.
आणि नंतर तिथून पुढे आमचा दिनक्रम दिवसात चालू होतो परत.
नक्कीच. आज मला आमच्या बंधूंनी सुद्धा सांगितलं की तू जी बोललाय ती मी पहाटे पाचला उठलो आणि तुझा व्हिडिओ ऐकत होतो, म्हणजे ऑडिओ ऐकत होतो, तू शेतकऱ्यांशी काय बोलला काय नाही, आणि मला त्यांनी खरी ताकद दिली.
हो
खरं आता मला समाधान वाटायला लागलं की माझं वय बहात्तर आहे आणि या वयात आता मला तू साईड <laughs>
वाटत नाही, वाटत नाही, वय बहात्तर वाटतच नाही सेठ.
नाही नाही थोरल्या बंधूंचं तर हा तर ते या वयामध्ये तू मला जरा थोडंसं आता निवांत केलं आणि मी जे हातात घेतलेलं कार्य खऱ्या अर्थानं जे रोपटं रावलं त्यांनी पन्नास वर्षापूर्वी, तर ते रोपटं चांगलं फुलवण्याची जबाबदारी तू हातात घेतलेली आहे.
हा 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 हो
आता मी निश्चित आहे, मी पण शेती करतोय, तुझ्याकडे लक्ष ठेवतोय, पण शेतकऱ्यांच्या भावना ज्यावेळेस मी जाणून घेतोय तर मला खऱ्या अर्थानं जाणवतं की मी ज्या वेळेस शेतकऱ्याकडे जात होतो, लाखो किलोमीटर गाडीचा प्रवास त्यांनी केला आणि शेतकऱ्याला एक ऊर्जा दिली, तर माझ्या अगोदर त्यांनी दिली.
हो.
आता मी थोडासा जबाबदारी अनेका कुटुंबातल्या इतर सदस्यांकडे दिल्यामुळे मी फिरायला लागलो. पण खरं म्हणजे एखादा वस्ताद पहिलवान पहिलवान हा
तुम्ही फिरल्यामुळं तुम्ही फिरल्यामुळं जे बाकीचे खालचे व्यापारी आहेत ना, त्यांच्याशी दहा दानावून गेले, त्यांना कळानास झालंय काय करावं काय नाही ते, ते पूर्ण असे चक्रावून गेले सगळे.
हा हा